दोन दिसाचे जीवन तुझे हे, तो इथला पाहुणा, तो इथला पाहुणा. जन्म मिळाला जगण्यासाठी, कर्तव्याला करण्यासाठी, कर्तव्याला करण्यासाठी. लावी हा जन्म सत्कार्याला, लावी हा जन्म सत्कार्याला, जन्म नसे बा पुन्हा, तो इथला पाहुणा, तो इथला पाहुणा, तो इथला पाहुणा. दोन दिसाचे जीवन तुझे हे, दोन दिसाचे जीवन तुझे हे, तो इथला पाहुणा, तो इथला पाहुणा.
छान आहे.
काय काय करायचं ते सांगितले की दोन दिवसाचं जीवन आहे, तू पाहुणा आहेस, तर जन्म मिळाला तुला जगण्यासाठी आणि कर्तव्याला करण्यासाठी, कर्तव्याला कर, कर्तव्य कर.